ganapati bappa moraya, shree swami samarth. राज्यभरामध्ये सात तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. तुमच्या घरी बाप्पांचे आगमन झाले असेल किंवा नसेल तरीसुद्धा प्रत्येकजण गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण करत असतो. दुर्वांचा पूजेमध्ये खूप महत्त्व आहे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. पूर्ण भक्तिभावाने गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. दुर्वा म्हणजे गवत, हे गणपतीला खूप प्रिय आहे आणि त्याचा वापर पूजेमध्ये केला जातो. दुर्वाशिवाय गणेशाची पूजा अपूर्ण मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यात दुर्वाची आवश्यकता असते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे विशेष शुभ असते असे शास्त्रात सांगितले आहे. एवढेच नाही तर असे मानले जाते की गणपतीला अर्पण केलेली दुर्वा विशेष फायदेशीर असते. त्यापासून केलेला उपाय आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणतो आणि म्हणूनच गणपती बाप्पांना ज्या दुर्वा आपण अर्पण केलेल्या असतील त्या चुकूनही आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या नाही. त्याच दुर्वांपासून आपल्याला अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपतीला अर्पण केलेली दुर्वा अधिक पवित्र मानली जाते. ती चुकूनही आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची नाही. त्याच दुर्वापासून आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊ शकतो. आपण जेव्हा गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्यावेळेस आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ही दुर्वाची जी जोडी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी ती दुर्वाची जी जोडी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांजवळनं उचलायची आहे. ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची नाही आहे. उचलताना आपल्याला बाप्पांना बोलायची की कोणत्या इच्छेकरता तुम्ही हा उपाय किंवा ही दुर्वा उचलत आहे. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर तसं आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचं आहे आणि ती दुर्वा आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आता ही दुर्वाची जी जोडी आहे ती आपण आपल्या घरच्या तिजोरीमध्ये जिथे आपण धन ठेवतो त्यामध्ये ठेवू शकतो. असं केल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. किंवा तुम्ही ही दुर्वाची जुडी जी आहे ती तुमच्या अगदी पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकतो. पाकिटामध्ये दुर्वाची जुडी ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. त्याचबरोबर ही दुर्वाची जुडी कायम आपल्याबरोबर राहते, त्यामुळे आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. किंवा तुमची लहान मुलं असतील, त्यांना अभ्यास केल्यावर लक्षात राहत नसेल किंवा ते नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर जात असतील तर त्यावेळेस त्यांच्या पाकिटामध्ये किंवा त्यांच्या स्कूलच्या बॅगमध्ये किंवा बॉक्समध्ये तुम्ही ही दुर्वाची जुडी ठेवू शकतात. असं केल्यामुळे आपल्या मुलांचं संरक्षण हे होत असतं. तसेच तुम्ही संध्याकाळी जेव्हा दिवा लावतो तर त्यामुळे आवर्जून तुम्हाला दुर्वाही टाकायची आहे. दिव्यामध्ये दुर्वा टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि घराचं वातावरण हे पवित्र राहतं. तसेच तुम्ही कापूर दररोज जाळतात तर त्या कापरामध्ये सुद्धा आपल्याला दुर्वा ह्या टाकायच्यात. कापरामध्ये दुर्वा टाकून जाळल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते. तसेच जर तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही ही दुर्वाची जुडी जी आहे ती तुमच्या दुकान असेल किंवा व्यवसायाची ते तिजोरी असेल, गल्ला असेल तर त्यामध्ये ठेवा. असं केल्यामुळे सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट होण्याची शक्यताही होत असते. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की कोणताही उपाय जेव्हा आपण करतो तर तो पूर्ण श्रद्धेने करा, तरच केलेल्या उपायाचं आपल्याला शंभर पटीने फळ हे प्राप्त होत असतं. कारण दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत त्यापासून जर आपण कोणतेही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आणि असं पण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत ह्या भूतलावर गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जागृत असतात आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.